नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे नूतन खासदार छत्रपती शाहू महाराज यांचे माजी आमदार के पी पाटील यांनी केले जोरदार स्वागत.
करा उन्हाळा गोकुळ सोबत
गोकुळ सोबत गोकुल.
नुकत्याच झालेल्या कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत छत्रपती शाहू महाराज यांनी विजय प्राप्त केला आहे. नूतन खासदार छत्रपती शाहू महाराज हे बुधवारी भुदरगड तालुका आभार दौऱ्यावर आले होते. भुदरगडचे प्रवेशद्वार म्हणून ओळख असणाऱ्या मुदाळ येथे खासदार शाहू महाराज व महाराष्ट्र राज्याचे माजी गृहराज्यमंत्री आमदार सतेज पाटील यांची कार्यकर्त्यांनी स्वागत कमान उभारून जोरदार स्वागत केले. यावेळी छत्रपती शाहू महाराज व आमदार सतेज पाटील यांचा माजी आमदार व बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख विजय देवणे उपस्थित होते. स्वागत प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे भुदरगड तालुका अध्यक्ष विश्वनाथ कुंभार, बिद्रीचे संचालक पंडितराव केने, मधुआप्पा देसाई, राजेंद्र पाटील, उमेश भोईटे, के ना पाटील, मुदाळचे माजी सरपंच विकासराव पाटील, हुतात्मा स्वामी वारके, सुतगिरणीचे व्हाईस चेअरमन बापूसो आरडे, मुदाळच्या सरपंच सौ राजनंदिनी पाटील, उपसरपंच रघुनाथ पाटील, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, तालुक्यातील विविध गावातील प्रमुख नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.